आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. 5 जानेवारी हा दिवस जागतिक पक्षी दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर इथले माजी मानद वन्यजीव संरक्षक, पक्षी अभ्यासक डॉक्टर दिलीप यार्दी यांनी आध्यात्मिक आणि पौराणिक काळात पक्ष्यांचं महत्त्व आणि आताच्या काळातली पक्ष्यांची स्थिती या संदर्भात सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले,
निसर्ग आणि मानवी जीवनामध्ये पक्ष्यांचं अनन्यसाधारण महत्व आहे. पक्षी आणि माणूस हे एकमेकांबरोबर वेगळ्या नात्याने राहताना आपल्याला दिसतात. पक्ष्यांचा जर आपण विचार केला तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पक्ष्यांचं स्थान हे खूप मोठं वरच्या दर्जाचं दिलेलं आपल्याला आढळून येतं. कला, साहित्य, कविता, वेद, पुराण यामध्ये आपल्याला पक्ष्यांचा उल्लेख ठिकठिकाणी आढळून येतो. अनेक पक्षी विभिन्न देवदेवतांचे वाहनही आपल्याला असल्याचे लक्षात येते. उदाहरण झालं तर गरुड विष्णूचं वाहन आहे, हंस सरस्वतीचं वाहन आहे, मोर कार्तिकेचं आहे. या सगळ्याचा विचार केला तर असं लक्षात येतं की पक्षी आपल्या जीवनामध्ये, आपल्या स्थानामध्ये फार पुरातन काळापासून आहेत. इतकंच नाही तर पक्षी अजिंठा, वेरूळ लेण्यातील कोरीव कामामध्ये आपल्याला दिसतात, पेंटिंग्समध्ये दिसतात. साहित्यामध्ये तर मोरांचा ठिकठिकाणी उल्लेख आपल्याला दिसून येतो. उपनिषदांमध्ये, छांदोग्य उपनिषदामध्ये सत्यकामाला ज्योतिषशास्त्र हे हंसाने शिकवल्याचा उल्लेख आहे. तर तैत्तिरीय उपनिषदामध्ये ते संपूर्ण उपनिषदात तितर या पक्षावर केल्याचं आपल्या लक्षात येतं. आणखी सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिलं महाकाव्य रामायण हे देखील कंस पक्षाच्या झालेल्या शिकारीपासून सुरू झाल्याचं आपल्याला लक्षात येतं. ऋग्वेदामध्ये पोपट हा पक्षी माणसाच्या आवाजात बोलतो असा उल्लेख आहे. हा महत्वाचा त्यासाठी की आपली आजही बरेच पक्षी पोपट आपल्या घरात पाळतात, त्याला माणसासारखं बोलायला लावताना आपल्याला दिसून येतं. नल दमयंती आख्यानामध्ये नल राजाने विदर्भ राजकुमारीकडे हंसाला दूत म्हणून पाठवलं होतं. पक्षी संदेशवाहक म्हणजे पोस्टमनचं काम करत होते हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आजही पक्ष्यांवरून अनेक गाणी लिहिली जातात, अनेक कविता केल्या जातात. दो हंसो का जोडा, थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, किंवा इतकंच काय तर आजकालच्या तरुणांना प्रेमाचा संदेश द्यायला कबूतर जा जा हेच गाणं ऐकवावं लागतं. पक्ष्यांचा रूपक किंवा पक्ष्यांचं साह्याने अनेक रूपकं आपल्याला आपल्या साहित्यामध्ये आढळतं. मृगपक्षी शास्त्र हा हंसदेव राजाने लिहून घेतलेला ग्रंथ एकमेव आपल्याकडे खूप पुराणा असा आहे. हे झालं भारतीय संस्कृतीमध्ये पक्ष्यांचं स्थान ज्याला आपण म्हणतो ते. पक्षी आणि पर्यावरण याचा जर विचार करायचा झाला तर आजच्या काळात सुखी, स्वस्थ, स्वच्छ वातावरण आहे किंवा नाही हे पक्षी आपल्याला सांगतात. पक्षी आपल्याला विशिष्ट प्रकारे पॅरामीटर म्हणून वापरता येतात की जेव्हा आपल्याला असं कळतं एखाद्या पक्षी येण्या जाण्याने किंवा एका काही पक्ष्यांच्या संख्या वाढण्याने कमी होण्याने त्या भागातील परिस्थिती बदलली आहे, निसर्गाचा ऱ्हास कसा होतोय हे देखील आपल्याला सांगितलं जातं. उदाहरण द्यायचं झालं तर कावळा हा पक्षी जेव्हा मारुती चितमपल्लीने त्याचा अभ्यास केला त्यावेळेला त्याने घरटं कसं बांधतो, कुठे बांधतो याच्यावरून पाऊस किती पडेल याचा अंदाज बांधला जातो. आजही ते शास्त्र पक्षी आपल्याला अशा गोष्टी अनेक सांगताना दिसून येतात. पक्ष्यांचं बिहेवियर जर विचार केला आपण, पक्ष्यांचं निसर्गातील वागणं, तर याचा लक्षात येतं की हे अनाकलनीय आहे. आपल्याला आजही पक्ष्यांचं मायग्रेशन ज्यावेळेला होतं, स्थलांतर करतात पक्षी, उत्तरेकडून लाखो पक्षी ज्यावेळेला आपल्याकडे भारतामध्ये येतात त्यावेळेला असं लक्षात येतं की हे पक्षी येतात कसे, जातात कसे, एक वेगळी दुनिया आपल्या समोर उभी केलेली दिसून येते. अगदी काही मोजकीच उदाहरण जर दिली द्यायची झाली आपली तर आपण देऊ शकतो, ते म्हणजे साधारण सगळे पक्षी 160 किलोमीटर वेगाने आपल्याला उडताना दिसतात. गोल्डन प्लवर हा पश्चिम ईशान्य सायबेरियाकडून आपल्याकडे येतो. 3200 किलोमीटर अंतर हा बिना थांबा करता पार करून आपल्याकडे येताना दिसून येतो. वुडलॉक नावाचा एक पक्षी 1500 मैल अंतर कुठेही न थांबता निलगिरी पर्वत पार करून आपल्याकडे येताना दिसतो. एक सगळ्यात छोटासा पक्षी टेनन्सी वाबलर हा पक्षी कॅनडाचे दक्षिण अमेरिकेपर्यंत म्हणजे साधारण 5000 किलोमीटर पार करतो एका उड्डाणात. अवघं 15 ग्रॅम वजन असलेला हा पक्षी आपल्याला इतकं लांबवर जाताना दिसून येतो. त्याहीपेक्षा नुकताच आपल्याकडे एक आलेला गॉडविट नावाचा पक्षी हा 15,000 किलोमीटर प्रवास एकाच वेळेला करून आलेला दिसतो. पक्ष्यांच्या बाबतीत आपण स्थलांतराचा विचार केला तर ते गूढ अजून आधी आपल्याला सुटलेलं नाही. डॉक्टर सलीम अली जागतिक लेवलचे आपल्या भारतातले सायंटिस्ट असं म्हणतात की माणूस नसेल तर निसर्ग वाचत राहील, परंतु पक्षी नसतील तर माणूस वाचू शकणार नाही. हे त्यांचं स्टेटमेंट किंवा हे त्यांचं म्हणणं सार्थ दिसून येतं आपल्याला. सध्याची पक्ष्यांची परिस्थिती जर आपण बघितली तर गेल्या 5 वर्षामध्ये 153 जातीचे पक्षी नामशेष झाले. पक्ष्यांविषयी माणसाला, कुठल्याही वयाच्या माणसाला आकर्षण असतंच. अगदी लहान मुलांच्या पहिल्या घासापासून तर शेवटी स्वर्गात गेलेल्या माणसाचं आत्मा तृप्त आहे की नाही सांगायला आपल्याला विविध ठिकठिकाणी पक्षी लागतात. पक्ष्यांचा असा अभ्यास आपण सर्वांनी मिळून करणं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने मी असं म्हणेन की हा अभ्यासक्रम कुठल्याच आपल्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये दिला जात नाही. संशोधन या बाबतीत अद्यापही कमी दिसून येतं. पक्ष्यांचा महान उल्लेख म्हणजे पक्षी निसर्ग सांभाळतात. पक्षी निसर्गामध्ये झाडं लावण्यापासून तर बीज प्रसारणापर्यंत, झाडं वाचवण्यासाठी कीटकनाशक म्हणून, तर स्वच्छता करण्यासाठी म्हणून गिधाडासारखे पक्षी आपल्याला स्वच्छता पक्षी म्हणून सर्वश्रुत आहेतच. असे हे अनंत उपकारी पक्षी आपल्या अवतीभोवती कुठेही जा तुम्ही असतात, यत्र तत्र सर्वत्र हे पक्षी आपल्याला दिसतात.
जागतिक पक्षी दिन साजरा करायची वेळ येते त्याचा अर्थ पक्ष्यांची संख्या, पक्ष्यांच्या जाती या आता इतक्या कमी झाल्या की त्यांची दखल घेणं आपल्याला आता भाग पडत आहे. सर्व जगभरामध्ये आपण आता बघतोय की पक्ष्यांविषयी संशोधन सुरू झालंय. विशेषतः चिमणी हा साधा आपल्या घराजवळ राहणारा पक्षी तिथे भरपूर प्रमाणात दिसत होते, ते आता दिसेनासे झाले. सगळ्यात पहिल्यांदा पॅरिसमध्ये चिमण्या कमी झाल्या असं लक्षात आलं. मग ती बातमी ज्यावेळेला पसरली जगात तर प्रत्येक ठिकाणी किती खरंच कमी झाल्या का याचा काही शास्त्रज्ञांनी अभ्यास केला, भारतामध्येही तसा अभ्यास झाला आणि मग लक्षात आलं की जवळपास 40% चिमण्या या कमी झाल्या. आज या चिमण्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. हे निसर्ग वाचवणारे, निसर्ग समृद्ध करणारे, निसर्गाचं संवर्धन करणारे पक्षी हे आपल्या अवतीभोवती आपल्यावर अनेक उपकार करतात याची जाणीव ठेवून त्या पक्ष्यांवरती प्रेम करायला आणि त्या पक्ष्यांविषयी आस्था बाळगायला आपण सुरुवात केली पाहिजे. आणि जागतिक पक्षी दिनानिमित्त आज मी आवाहन करेन की पक्षी सांभाळा, पक्षी वाचवा, पक्ष्यांवर प्रेम करा. अशा या अनंत उपकारी पक्ष्यांसाठी माणसाने किंवा आपण सर्वांनी मिळून ते बघायला सुरुवात केली पाहिजे. आपल्या सुदैवाने आपल्या शहराच्या बाजूला जायकवाडीसारखा प्रचंड मोठा जलाशय आहे. या जलाशयात सायबेरिया, युरोप, रशिया, उझबेकिस्तान अशा भागातून मोठ्या प्रमाणात पक्षी येतात. ते पक्षी बघायला हरकत नाही. त्याचबरोबर पक्ष्यांना काही घरटी बांधण्यासाठी जागा निर्माण करणे, पक्ष्यांचे अधिवास सांभाळणे ही कामं विद्यार्थ्यांनी आता करायला हातामध्ये घ्यायला आवश्यक आहे. जरी हा विषय कुठे शिकवला जात नसला तरी देखील आता आपण सर्व मिळून पक्ष्यांचा सांभाळ करायला हातभार लावलाच पाहिजे असं मी या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो. छत्रपती संभाजीनगरच्या आसपास अनेक ठिकाणी पक्षी बघायसाठी आपल्याला जागा आहेत. गौताळा अभयारण्य आहे, त्या ठिकाणी आपल्याला झाडाझुडपातले पक्षी दिसतील. तर सारोळ्यासारख्या परिसरात गेला तर गवताळासारख्या भागातले पक्षी दिसतील आपल्याला. वैजापूरचं मारनाथ यासाठी प्रसिद्ध आहे, तिथे दुर्मिळ असा मालडोक पक्षी आपण पूर्वी पाहिलेला आहे. तसंच सुखना छोटा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी वेडर्स किंवा दलदलीतले पक्षी खूप मोठ्या संख्येने येतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्लेमिंगो हा पक्षी आपल्याकडे दरवर्षी येतो. हा पक्षी म्हणजे सर्व पक्ष्यांमध्ये अत्यंत देखणा, पांढरा शुभ्र, गुलाबी पायाचा, गुलाबी पंखांचा हा पक्षी बसून आपण पक्षी निरीक्षणाचा आनंद एका बाजूला लुटूया, त्याच वेळेला पक्ष्यांसाठी काहीतरी केल्याचं समाधान आपल्याला मिळेल. पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की पक्ष्यांवर प्रेम करा, पक्षी आपले म्हणा आणि आपला संपूर्ण निसर्ग हा परत समृद्ध करणार करूया. धन्यवाद.
युवा पक्षी निरीक्षक तथा अभ्यासक कुणाल विभांडिक यांनी छत्रपती संभाजीनगर परिसरातील पक्षी अभयारण्य, पाणथळ जागा आणि जैवविविधता या परिसरात शालेय विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे पक्षी निरीक्षण आणि संवर्धन करावं या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
10 ते 15 वर्षापासून मी पक्षी निरीक्षण करतोय. पक्षी निरीक्षण तसं मला लहानपणापासून थोडा छंद होता. पुढे पुढे मी शालेय जीवनातून कॉलेज जीवनात आल्यानंतर कॅमेरा वगैरे हाती पडल्यानंतर अजून त्याचं म्हणजे याच्यात रूपांतर झालं आणि मी मुक्तपणे बाहेर वगैरे फिरायला लागलो. त्याच वेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर दिलीप यार्दी सर हे दरवर्षी पक्षी महोत्सव भरवत असत. तर त्यातल्या एका 2015 सालच्या पहिल्यांदा पक्षी निरीक्षणाला मी हजेरी लावली आणि तिथून जे त्यांच्या संस्थेसोबत किंवा पक्षी निरीक्षणाच्या या यात्रेत मी सहभागी झालो, ते आजतागायत अजूनही मला पक्ष्यांबद्दल कुतूहल आहे, आकर्षण आहे आणि त्या निमित्ताने हे आकर्षण, हे कुतूहल बाकीच्या सामान्य नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना वगैरे कळावं यासाठी माझे यार्दी सरांसोबत प्रयत्न वगैरे सुरू असतात. तर आपल्याकडे तसं मराठवाडा क्षेत्रात पाहिलं तर मी साधारणपणे परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड वगैरे या भागात फिरलोय. तर आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं गवताळ अभयारण्य ते खाली नांदेडचं किनवटकडचं जंगल, हे दोन जंगली अधिवास म्हणजे जिथे वृक्ष हे मोठ्या प्रमाणात दिसतात असं अधिवास सोडला तर पूर्णतः मराठवाडा हा गवताळ प्रदेश आपण म्हणू शकतो. तर ह्या गवताळ प्रदेशामध्ये जे पण काही पक्षी असतात किंवा पाणथळीच्या जागा आता थोड्या थोड्या निर्माण झाल्या. साधारण 2017 नंतर आपल्याकडे पावसाचं थोडं प्रमाण वाढलंय, तर पाणथळीच्या जागा छोट्या मोठ्या सुद्धा भरपूर आपल्याकडे निर्माण झालेल्या आहेत. तर मराठवाडा हा प्रामुख्याने गवताळ प्रदेशात मोडतो आणि या ठिकाणी आपल्याला गवताळ प्रदेश आणि पाणथळीतले पक्षी साधारणपणे आढळून येतात. त्याचबरोबर जायकवाडी पक्षी अभयारण्य याच्यासारखं एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचं महत्वाचं पक्षी अभयारण्य स्थळ आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा मोती तलाव असेल, अजून वेगवेगळे घाणेवाडी तलाव असेल अशा ठिकाणी आहे. लातूरमध्ये सुद्धा रेणापूर किंवा लातूरमधल्या आसपासच्या पाणथळ जागांवर गेल्या एक 5 ते 6 वर्षात मोठ्या संख्येने स्थलांतर करणारे पक्षी आपल्याला दिसायला लागले, जे की पहिले थोडंसं दुर्मिळ होतं. आता आता त्यांची संख्या वगैरे वाढायला लागलेली आहे. याच्यासाठी सुद्धा अनेक कारणं आहेत की गेल्या एक 2017 नंतर 2019 नंतर पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ठिकठिकाणी आपले पाणी साचतं. त्याच्यानंतर काही बऱ्याच ठिकाणी जलसंधारणाचे काम होऊन तलावांचा गाळ वगैरे काढल्याने तलावांची साठवण क्षमता वाढली. ठिकठिकाणी पाणी साठल्यामुळे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे, जसे पाणथळीमध्ये सुद्धा किनाऱ्यावर राहणारे पक्षी वेगळे आणि ज्यांना खोल पाणी लागतं असं पक्षी वेगळे, तर अशा प्रकारचे पक्षी आपल्याला पूर्ण मराठवाड्यात दिसून येतात. मराठवाड्यातला पक्ष्यांच्या प्रजातींची संख्या ही सुद्धा दिवसेंदिवस वाढते आहे आणि ह्याच्यामध्ये छायाचित्रण म्हणजे फोटोग्राफी मधला जो लोकांना छंद एक नवीन नवीन मोठ्या प्रमाणात लोकांना छंद तो आवडतो आहे. लोक मोठ्या प्रमाणात पक्षी निरीक्षण करतायत, पक्ष्यांचे फोटो वगैरे काढता आहेत. तर त्या निमित्ताने बहुतांश पक्षी निरीक्षक आणि पक्षी अभ्यासक हे त्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत. अगदी नांदेडमध्ये असतील, लातूरमध्ये असतील, जालन्यामध्ये असतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये तर बऱ्याच मोठ्या प्रमाणात पक्षी निरीक्षक आहेत. तशी नवनवीन मंडळी उदयास येत आहेत. त्यानंतर त्यातले काही लिखाण सुद्धा करतायत, त्यांनी त्याच्यावर पुस्तकं वगैरे सुद्धा काढलेली आहेत. तर अशा निमित्ताने मराठवाड्यामध्ये पक्षी निरीक्षण हा एक छंद मोठ्या पातळीवर वाढीस लागलेला एक माझ्या गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत मला दिसून येतोय. त्यानंतर आपल्याकडे आम्ही जे आमची छत्रपती संभाजीनगरची संस्था ही पक्ष्यांसाठी कृत्रिम घरटी बनवा आणि त्याचबरोबर पक्षी महोत्सव आणि त्यासोबत वर्षामध्ये बहुतांश वेळा पावसाळ्याचे दिवस सोडले तर पक्षी निरीक्षण हे आयोजित करत असतं. डॉक्टर दिलीप यार्दींच्या जी संस्था आहे त्या संस्थेचे आम्ही शहरातल्या बहुतांश कॉलेजेस सोबत करार सुद्धा केलेले आहेत की जेणेकरून तिथे वर्षभर काही ना काही काही ना काही ऍक्टिव्हिटीज आम्ही करत असतो. तर यामधून आमचा प्रयत्न हाच आहे की आता माझं स्वतःचं उदाहरण घेतो मी की मी 2015 साली ज्या ठिकाणी भरपूर पक्षी पाहिले ते यंदाच्या वर्षी जर पाहायला गेलं तर आकडा हा खूप कमी झालेला आहे. दिवसेंदिवस ग्लोबल वॉर्मिंग आहे, निसर्गाचा ऱ्हास आहे, त्यामुळे पक्ष्यांच्या स्थलांतरावर आहे किंवा त्यांच्या प्रजननावर परिणाम होतोय. तर जे शालेय जीवनातले विद्यार्थी आहेत, जे सध्या शाळेत आहेत किंवा थोडे कॉलेज वयात आहेत, अशा विद्यार्थ्यांना, अशा मंडळींना आम्ही मुख्य प्रवाहात आणायचं मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. आणि त्याच्यानंतर ह्या माध्यमातून आम्हाला पक्षी निरीक्षक मोठ्या प्रमाणात वाढवायचे आहेत, जेणेकरून हे सगळे मिळून एक जनमोहीम आपण याची उभारू शकतो. आणि त्यानंतर आम्ही ऑर्निथॉलॉजी म्हणजे पक्षीशास्त्र हा जो कोर्स आहे हा सुद्धा आपल्या भारतात फार मोजक्या ठिकाणी शिकवला जातो. महाराष्ट्रात तर BNHS सारखी संस्था आहे, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आणि आबासाहेब गरवारे कॉलेज, या 2-3 ठिकाणीच याचे कोर्स चालतात. ते कोर्स आम्ही घेतोय. आमच्या आतापर्यंत 10 बॅच झाल्यात आणि त्यातून आमचा उद्देश एकच आहे की सर्वसामान्य नागरिकांमध्ये पक्षी निरीक्षण वाढीस लागावं, पक्ष्यांबद्दल त्यांना आवड निर्माण व्हावी. आता पक्षी का महत्वाचे, पक्ष्यांबद्दल एवढं आपल्याला का माहिती असणं गरजेचं आहे, तर पक्षी हे आपण सहजतेने सगळ्या ठिकाणी बघू शकतो. पक्षी बघायला आपल्याला फार दुसरीकडे म्हणजे जावं लागत नाही. अगदी तुमच्या घराच्या शेजारी सुद्धा झाडं वगैरे असले तर तुम्ही त्याच्यावर कुठले कुठले पक्षी येतात हे मोजू शकतात. हिवाळ्यात काही कदाचित तुमच्याकडे झाडं जर चांगल्या प्रमाणात असतील तर काही स्थलांतर करणारे छोटे छोटे पक्षी सुद्धा तुमच्याकडे दिसू शकतात. आणि त्यानंतर पक्षी हे पर्यावरणाचे इंडिकेटर आपण म्हणू शकतो की पर्यावरणामध्ये काय काय बदल होत आहेत आणि त्याच्यानुसार पक्ष्यांमार्फत आपल्याला कळू शकतं की हे पर्यावरणीय बदल कसे आहेत किंवा किती मोठ्या प्रमाणात घडून येत आहेत. ह्यावरून आपण पक्ष्यांच्या त्या संख्येवरून, पक्ष्यांच्या येणाऱ्या प्रजातींवरून अंदाज लावू शकतो. उदाहरण घ्यायचं झालं तर जसं आपण विमानात बसून उडतो तर विमानाचे सुद्धा रस्त्यांसारखे फ्लायवे ठरलेले असतात, तसे पक्ष्यांचे सुद्धा फ्लायवे आहेत. त्यापैकी आपलं जायकवाडी आहे किंवा महाराष्ट्र आहे, हा सेंट्रल एशियन फ्लायवे नावाचा जो सगळ्यात महत्वाचा एक पक्ष्यांचा स्थलांतर करायचा रूट आहे ह्याच्यावर आपण येतो. जायकवाडी येते, आपली किनारपट्टी येते, सागरी किनारपट्टी.
जागतिक पक्षी दिनाच्या अनुषंगानं पक्षी निरीक्षक आणि अभ्यासकांनी दिलेली पक्ष्यांबाबतची माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.